Purvashadha nakshatra ही धनु राशीचे नक्षत्र आहे आणि शुक्र राशीचा आधिपत्याखाली आहे. त्यांच्याकडे नैसर्गिक कलात्मक कल आहे आणि त्यांचे व्यक्तिमत्वही आकर्षक आहे. ते चांगले वादविवाद करणारे आहेत आणि त्यांच्या तर्क आणि युक्तिवादावर विजय मिळवणे कठीण आहे. ते सुशिक्षित आहेत आणि त्यांनी निवडलेल्या कोणत्याही क्षेत्रात वारसा सोडतात. पूर्वाषाढा हा एक नक्षत्र आहे जो एका महान व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीसारखा दिसतो. तो धनु राशी 13.20 ते 26.40 अंशापर्यंत पसरतो. हे वैशिष्ट्य सर्वांपेक्षा वेगळे दिसते. हे लोक दृढ निश्चयाने आणि मनमिळाऊ बोलतात आणि तर्क आणि तर्काने तुम्हाला हरवतील असे अत्यंत चांगले वादविवाद करणारे असतात. ते आणखी दुप्पट करण्यासाठी त्यांच्याकडे लक्ष वेधून घेणारे आकर्षक शारीरिक वैशिष्ट्य आहेत. ते उंच, सडपातळ, तेजस्वी डोळे, आकर्षक स्मित आणि लांब हात आहेत, जे ते बोलताना स्वतःला व्यक्त करण्यासाठी वापरतात. हे सर्व एकत्रितपणे त्यांना तुमचे लक्ष वेधून घेणारे बनवते. ते रिअल टाईममध्ये मोठ्या प्रेक्षकांना प्रभावित करू शकतात. ते सहानुभूतीशील, मृदुभाषी, दयाळू आहेत आणि दिखावा आणि ढोंगीपणाचा तिरस्कार करतात. पूर्वाषाढा राशीच्या लोकांना कलात्मक आणि शैक्षणिकदृष्ट्या कल असतो आणि उच्च शिक्षण घेण्याची त्यांची इच्छा असते. ते त्यांच्या व्यवसायाच्या निवडीत चांगले असतात आणि 32 ते 50 वयोगटात लोकप्रियता मिळवतात. ते सत्यवादी आणि देवभीरू असतात आणि कधीही दुसऱ्याचे श्रेय घेणारे नाहीत किंवा दुसऱ्याचे यश थांबवणार नाहीत. सर्वसाधारणपणे त्यांना कठोर परिश्रम आणि समर्पणाबद्दल खूप आदर आहे. पूर्वाषाढा नक्षत्राची मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या नक्षत्राला प्रारंभिक अजिंक्य असेही म्हणतात, ज्याचा अर्थ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पराभव होऊ शकत नाही. पूर्वाषाढा नक्षत्राचे प्रतीक म्हणून हत्तीचे दात हे शक्ती आणि आर्थिक लाभ दर्शवते. हे अडथळे दूर करण्याचे देखील प्रतीक आहे आणि या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांना त्यांच्या आयुष्यात चांगली संपत्ती आणि विलासता मिळते. हातात धरलेला पंखा आग लावण्याचे प्रतीक आहे, जो आवडी जिवंत ठेवण्याचे किंवा गोष्टी चालू ठेवण्याचे प्रतीक आहे. काही संस्कृतीमध्ये सजावटीच्या वस्तू म्हणून वापरला जात असल्याने ते विलासता देखील प्रतीक आहे. पानवट्याची टोपली अनावश्यक गोष्टी काढून टाकणे किंवा काढून टाकणे दर्शवते आणि या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांमध्ये जीवनातील गोष्टी ओळखण्याची आणि प्राधान्य देण्याची क्षमता असते. ज्यांचे लग्न पूर्वाषाढामध्ये असते ते सोप्या भाषेत सांगायचे तर सुंदर दिसतात. ते उंच, सडपातळ, लांब हात, पांढरे दात आणि तेजस्वी डोळे असतात. त्यांचे आकर्षण केवळ त्यांच्या दिसण्यानेच नाही तर त्यांच्या तोंडातून बाहेर पडणाऱ्या गोष्टींमुळेही वाढते. ते मोठ्या मनापासून बोलतात, ज्यामुळे त्यांचे आकर्षण वाढते. पूर्वाषाढा नक्षत्राचे लोक हे बुद्धिमान आहेत, वादविवादात चांगले आहेत. त्यांच्या तर्कशास्त्र आणि वक्तृत्व कौशल्याने तुम्हाला पराभूत करू शकतात आणि त्यांच्याकडे असे मजबूत व्यक्तिमत्व आहे जे लाखो लोकांच्या गर्दीत डोकं वळवून टाकते. त्यांच्यात साहसी आणि शोधक वृत्ती असते, जी विविध विषय, समाज आणि ठिकाणे एक्सप्लोअर करून त्यांचे मन विस्तृत करते.
जीवनातील प्रतिकूल परिस्थितींचा त्यांच्यावर सहज परिणाम होत नाही आणि ते स्वतःला संयमाने आणि त्याचा सामना करतात. दुसऱ्या व्यक्तीला कदाचित ते कळणार नाही की ते वैयक्तिक संकटांच्या मध्यभागी आहेत की प्रगतीच्या प्रक्रियेत आहेत. ते त्यांच्या ध्येयांबद्दल निर्भय आणि व्यत्यय आणणारे असतात, भौतिकवादी ज्यांच्या मागे ते विजेच्या वेगाने धावतात. पूर्वाषाढा नक्षत्राचे करिअर आणि व्यावसायिक जीवन पाहता विक्री, विपणन, जनसंपर्क ही क्षेत्रे त्यांच्यासाठी सर्वात योग्य आहेत, कारण त्यांची भाषणातील तत्वज्ञान, पटवून देण्याची क्षमता आणि देखणेपणा यामुळे. पूर्वाषाढासाठी पहिली पसंती डॉक्टर बनणे असते, परंतु ते इतर व्यवसायांसाठी देखील योग्य आहेत, कारण ते नैसर्गिकरित्या शैक्षणिकदृष्ट्या प्रवृत्त आहेत आणि सामान्यतः सुशिक्षित आहेत. या नक्षत्राच्या महिला चांगल्या शिक्षणाप्राप्त असतात आणि त्या अध्यापन किंवा बँकिंग क्षेत्रात व्यवसाय करताना दिसतात. पूर्वाषाढा नक्षत्राचे कुटुंब आणि आर्थिक स्थितीबद्दल बोलायचे झाले, पूर्वाषाढा राशीच्या महिलांना आनंदी वैवाहिक जीवन लाभते. विशेषतः या नक्षत्राच्या महिला ज्या स्वतःसाठी निरोगी नातेसंबंध निवडतात आणि त्यांच्या जोडीदाराशी उत्तम भावनिक सुसंगतता बाळगतात. काळानुसार त्यांचे प्रेम वाढते. तथापि मुले जुळवून घेण्याच्या बाबतीत काही समस्या निर्माण करू शकतात. या नक्षत्रातील पुरुषांचे वैवाहिक जीवनही चांगले असते आणि ते त्यांच्या स्वतःच्या पालकांपेक्षा सासरच्या लोकांकडे जास्त झुकतात. पुरुषाचे त्याच्या पत्नीशी काही भांडणे असू शकतात, परंतु ते सहजपणे सोडवले जातात. आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या या नक्षत्राला संपत्तीच्या बाबतीत फारशी समस्या येत नाहीत, कारण ते त्यांच्या क्षेत्रात सामान्यतः चांगले असतात, स्थिर आणि चांगले उत्पन्न मिळवतात. या नक्षत्राचे पुरुष आणि महिला दोघेही आर्थिकदृष्ट्या संपन्न असतात. कुटुंब किंवा वारसा हक्कातून पुरुषांना फारसे फायदे मिळत नाहीत, तर त्यांना स्वतःच्या प्रयत्नातून स्थिरता मिळते. पूर्वाषाढासाठी सर्वात महत्त्वाची वर्षे म्हणजे 32 ते 50 वर्षे आहे. त्यापूर्वी त्यांची आर्थिक परिस्थिती आणि कारकिर्दी थोडीशी अस्थिर असते, परंतु या काळात त्यांना जास्तीत जास्त वाढ अनुभवायला मिळते आणि त्यांना कठोर परिश्रमाचे फायदे मिळतात. ही वर्षे त्यांच्या कारकिर्दीला असाधारणपणे चांगले आकार देतात. पूर्वाषाढा नक्षत्राचा स्वामी ग्रह हा शुक्र आहे, जो या नक्षत्राच्या लोकांना सभ्य, श्रीमंत, सहज आणि आनंदी बनवतो. ते अत्यंत तत्वज्ञानी आणि दानधर्माकडे झुकणारे असतात. जर जन्मकुंडलीत शुक्र ग्रह प्रमुखपणे स्थित असेल तर या नक्षत्राच्या व्यक्तीला विलासता आणि जीवनातील बारकाव्यांवर खूप प्रेम असेल. पूर्वाषाढा नक्षत्राची अधिष्ठ देवता अपह आहे. अपह ही समुद्र देवता वरुणाची पत्नी. या नक्षत्रात जन्मलेले लोक सुंदर, रहस्यमयी आणि स्वातंत्र्यप्रेमी असतात. त्यांच्याकडे वक्तृत्व, चांगले वक्तृत्व कौशल्य आणि टिकाऊ स्वभाव असतो. त्यांच्याकडे शास्त्रीय संगीतात चांगले कौशल्य असते आणि ते सहसा संगीत आणि गायनाशी संबंधित कारकिर्दीत यशस्वी होतात.
पूर्वाषाढा नक्षत्राचे लिंग स्त्री आहे आणि या नक्षत्राचे लोक खूप शुद्ध हृदयाचे आणि सत्यवादी असतात आणि त्यांना इतरांची काळजी घेणे आवडते. ते दयाळू, सहनशील आणि नातेसंबंधांमध्ये विश्वासू असतात. ते अत्यंत कल्पनाशील असतात आणि त्यांच्या सर्जनशीलतेमुळे त्यांना यश मिळते. दोन नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींना कोणत्या प्रकारचा आजाराचा परिणाम होईल हे दर्शविले जाते. तर पूर्वाषाढा नक्षत्रात पित्ताचे वर्चस्व असते. पित्त शरीरातील चयापचय क्रिया दर्शवितो आणि पचनाद्वारे अन्न आणि पाण्याचे ऊर्जामध्ये रूपांतर करण्यास जबाबदार असतो. या नक्षत्राचे लोक हट्टी, वाद घालणारे आणि सल्ल्यासाठी फारसे खुले नसतील. पूर्वाषाढा नक्षत्राची नैसर्गिक वृत्ती म्हणजे पूर्वाषाढा ही वानर योनी किंवा मादी माकडाची आहे. ती इतर सर्वांपेक्षा वेगळी असते. ती खूप उत्सुक असते आणि कधीकधी खूप जास्त उत्सुक असते. त्यांच्या जोडीदाराला लैंगिक संबंधात सहभागी होण्यासाठी त्यांना शांत करावे लागते. भेटवस्तू, रोमॅन्टिक हावभाव, खुशामत त्यांना हे सर्व हवे असते, अन्यथा ते सहजपणे त्यात सामील होत नाहीत. कामसूत्र केवळ त्यांच्यासाठी नाही तर त्यांच्या जोडीदारासाठी देखील आनंददायी असतो आणि तो अल्पकालीन असतो, परंतु सामान्यतः त्याचा शेवट आनंदी असतो. सामान्य भाषेत सांगायचे झाले तर या योनीचे लोक खोडकर असतात, परंतु त्यांची तात्विक बाजू आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात बाहेर येते. भारतीय तत्त्वज्ञानात तीन गुण आहेत, ज्यांना सत्व, रज आणि तम असे म्हणतात. या तीन प्रक्रिया यशस्वी जीवन घडवतात म्हणून ओळखल्या जातात. तर पूर्वाषाढा नक्षत्रातील गुण म्हणजे रज आहे, जो त्यांना कला, सौंदर्य आणि फॅशनकडे आकर्षित करतो. तथापि कधीकधी ते गर्विष्ठ, अतिरेकी आणि अहंकारी असू शकतात. तसेच व्यक्तीचे तीन गण किंवा मूलभूत प्रवृत्ती असतात, जे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, प्रतिक्रिया आणि दृष्टिकोन ठरवतात. ते म्हणजे देवगण, मानवगण आणि राक्षसगण. तर पूर्वाषाढा हे मनुष्यगणाचे आहेत. ते देवगण म्हणून राजनैतिक नसतात किंवा राक्षसगण म्हणून ज्ञानेंद्रिय नसतात. ते मध्यम वर्तनाचे असतात, जसे की आवेगाने प्रेरित, उत्साही, कामाकडे लक्ष देणारे आणि सामान्य मानवी पूर्वाग्रह आणि प्रवृत्ती असलेले. ते गोष्टींना प्रत्यक्ष पाहतात. पूर्वाषाढा नक्षत्र हे वायू तत्वाद्वारे नियंत्रित असते. हे नक्षत्र बौद्धिक आणि आदर्शवादी आहे आणि त्यांना विचार व्यक्त करायला आवडते. पूर्वाषाढात जन्मलेल्या लोकांच्या भटकंतीकडे कल असतो आणि त्यांना निसर्गाशी जोडले जाणे आवडते. मंडळी, वेदानुसार नावाचे पहिले अक्षर एक कंपन निर्माण करते जे व्यक्तीशी जोडलेले असते. असे नाव निवडणे उचित आहे जे मानव आणि विश्वामध्ये सुसंवाद निर्माण करते, जेणेकरून त्यांना जन्मकुंडलीत वचन दिलेले सर्व आनंद आणि यश मिळेल. जे आपण ज्या नक्षत्राखाली जन्मलो आहोत त्याचा नेटवर्क कव्हरेज क्षेत्रात येण्यासारखे आहे आणि अशा प्रकारे त्यातून योग्य सिग्नल मिळतो, ज्यामुळे आपल्याला पुन्हा ताजेतवाने होण्यास आणि जगाशी चांगले जोडण्यास मदत होते. तर पूर्वाषाढा नक्षत्रात जन्मलेल्या बाळाच्या नावासाठी पहिले अक्षर बु, दा, भा आणि ध असू शकते.